नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या VET GURU या युट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या पहिल्या वेत झालेल्या गायी असतील किंवा म्हैस असतील तर यांच्यामध्ये जर आपल्याला त्यांना माजावरती येण्यासाठी कुठल्याही प्रकारच्या समस्या येत असतील तर त्या ठिकाणी आपण कमी खर्चामध्ये किंवा घरगुती उपाययोजना काय केल्या पाहिजे की आपण आपल्या या पशूंना लवकरात लवकर माजावरती आणू शकतो आणि त्यांची गर्भधारणा करण्यासाठी त्या ठिकाणी आपण फायदे देऊ शकतो. तर या विषयावरती सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. मित्रांनो, आपल्याला जर आपल्या गोठ्यामध्ये अशा कुठल्याही प्रकारच्या समस्या त्या ठिकाणी दिसत असतील तर आजचा जो व्हिडिओ आहे तो खास आपल्यासाठी आहे. मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्याआधी आपल्याला एक विनंती आहे, आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्याला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपले जे पशुपालक मित्र आहेत त्यांना देखील व्हिडिओ नक्की शेअर करा. मित्रांनो, दुग्ध व्यवसाय करत असताना आपल्याला आपल्या पशूंचे जर एक वेत झालेले पशु असतील आपल्या गोठ्यामध्ये तर त्यांच्यामध्ये अनेक वेळा आपल्याला त्यांना माजावरती येण्यासाठी खूप अडचणी त्या ठिकाणी निर्माण होत असतात किंवा ते खूप जास्त दिवस त्या ठिकाणी माजावरती येण्यासाठी त्या ठिकाणी घेत असतात. यामध्ये आपले पशु व्हायल्यानंतर साधारणतः दीड महिना ते दोन महिन्याच्या आसपास ते माजावर येणे हे त्या ठिकाणी गरजेचे असते. परंतु जर त्यांनी तीन महिने, चार महिने, पाच महिने किंवा त्यापेक्षाही जास्त दिवस जर त्या ठिकाणी घेतले तर आपल्याला या दुग्ध व्यवसायामध्ये आपले फायदे कमी आणि नुकसान जास्त त्या ठिकाणी पाहायला मिळत असते. तर मग मित्रांनो, अशा पशूंमध्ये आपण घरगुती कुठल्या ज्या काही उपाययोजना आहेत त्या जर केल्या तर आपल्याला त्या ठिकाणी आपल्या पशूंना माजावरती आणण्यासाठी देखील फायदा होऊ शकतो आणि आपल्या पशूंची गर्भधारणा जी आहे तर ती होण्यासाठी देखील त्या ठिकाणी फायदा होऊ शकतो. चला तर मग मित्रांनो, आता आपण पाहूया की यामध्ये आपण पहिली जी काही उपाययोजना आहे तर ती कुठली करायला पाहिजे. मित्रांनो, यामधील पहिली जी काही उपाययोजना आहे तर ती म्हणजे आपण आपले पशु जर माजावर येत नसतील तर पहिल्यांदा त्यांना जंताची जी काही गोळी आहे तर ती देणे हे खूप गरजेचे आहे. मित्रांनो, आपल्या पशूंच्या शरीरामध्ये जर वर्म लोड जो आहे तो खूप जास्त झालेला असेल तर त्या ठिकाणी आपल्या पशूंना आपण जो पोषक चारा देतो, खुराक देतो, विटॅमिन्स देतो, मिनरल्स देतो, त्यांचे जे काय पचन व्हायला पाहिजे तर ते पचन त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे होत नाही. तर त्यामुळे आपल्या पशूंमध्ये त्यांचे वजन कमी होणे, त्यांच्या दुधाचे उत्पादन कमी होणे किंवा त्यांना माजावरती येण्यासाठी अडचणी येणे तर यांसारख्या समस्या या निर्माण होत असतात. तर त्यामुळे मित्रांनो, आपण आपल्या पशूंना पहिल्यांदा त्यांचे जंत निर्मूलन जे आहे तर ते करणे हे खूप गरजेचे आहे. यामध्ये मग मित्रांनो, आपल्याला मार्केटमध्ये खूप साऱ्या बोलस असतील, लिक्विड असतील तर ते अवेलेबल आहेत. यामध्ये आपण शक्यतो बोलस अल्बेंडाझोल किंवा आपण बोलस क्लोसांटेल, तर यांसारख्या गोळ्यांचा जर आपण आपल्या पशूंना त्या ठिकाणी वापर केला तर आपल्या पशूंच्या शरीरामध्ये जेवढे काही जंत असतात तेवढं तर त्यांना मारण्यासाठी या गोळ्यांचा त्या ठिकाणी आपल्याला चांगला फायदा हा पाहायला मिळू शकतो. तर त्यामुळे आपण आपल्या गोळ्यां आपल्या पशूंमध्ये या गोळ्यांचा अवश्य त्या ठिकाणी वापर करून पहा, आपल्याला नक्कीच त्या ठिकाणी चांगले फायदे आपल्या पशूंमध्ये पाहायला मिळतील. आणि आपल्या पशूंना लवकरात लवकर माजावरती आणण्यासाठीची जी काही पहिली पायरी आहे तर ती म्हणजे आपण आपल्या पशूंचे जंत निर्मूलन करणे. मित्रांनो, यानंतर पुढची जी काही गोष्ट आहे तर ती म्हणजे आपले पशु व्यायल्यानंतर त्यांच्यामध्ये त्यांचे दुधाचे जे काही उत्पादन आहे तर ते वाढत चाललेले असते. पहिले वीस पंचवीस दिवस त्या ठिकाणी ते वाढत असते. तर त्या ठिकाणी मित्रांनो आपले जे पशु आहेत तर त्यांच्या शरीरामधील जी काही ऊर्जा असेल तर ती दुधाच्या उत्पादनासाठी त्या ठिकाणी खर्च करत असतात. परंतु मित्रांनो, जर आपल्या पशूंच्या आहारामध्ये त्यांना जर तेवढी ऊर्जा मिळाली नाही तर त्या ठिकाणी सुद्धा आपल्या पशूंमध्ये त्यांना माजावरती येण्यासाठी अडचणी या निर्माण होऊ शकतात. मित्रांनो, या स्थितीला आपण निगेटिव्ह एनर्जी बॅलन्स देखील म्हणू शकतो की ज्यामुळे आपल्या पशूंच्या आहारामध्ये त्यांना आवश्यक तेवढी ऊर्जा मिळत नाही तर त्यामुळे आपल्या पशूंना माजावरती येण्यासाठी अडचणी येऊ शकतात. मित्रांनो, आपले जे पशु आहेत तर ते व्यायल्यानंतर पहिल्यांदा त्यांचे दुधाचे उत्पादन वाढवण्यासाठी त्या ऊर्जेचा खर्च करतात आणि नंतर मग ते माजावरती येण्यासाठी म्हणा किंवा त्यांची गर्भधारणा होण्यासाठी ती ऊर्जा ते वापरायला लागतात. परंतु मित्रांनो, आपल्या पशूंच्या शरीरामध्ये जर ती ऊर्जाच नसेल तर त्या ठिकाणी आपले जे पशु आहेत तर ते माज दाखवत नाहीत. मग या स्थितीमध्ये मित्रांनो आपण आपल्या पशूंना त्यांच्या आहारामध्ये जी ऊर्जा द्यायला पाहिजे तर ती देणे हे खूप गरजेचे आहे. यामध्ये मग मित्रांनो आपण आपल्या पशूंना जे प्रोटीनयुक्त चारा असेल किंवा त्यांना जो खुराक असेल की ज्यामध्ये प्रोटीन्सचे प्रमाण जास्त असेल की ज्यामुळे आपल्या पशूंना ऊर्जा मिळेल, तर यांसारख्या गोष्टी जर आपण आपल्या पशूंच्या आहारामध्ये त्या ठिकाणी दिल्या तर आपल्या पशूंना नक्कीच त्या ठिकाणी त्यांना आवश्यक ऊर्जा मिळेल आणि त्यांना माजावरती आणण्यासाठी त्या ठिकाणी चांगला फायदा आपल्याला पाहायला मिळू शकतो. त्यासोबतच मित्रांनो, आपल्याला जर त्या ठिकाणी आपल्याला जर आवश्यक म्हणजेच आपल्याला जर परवडत असेल तर त्या ठिकाणी आपण रुमेन बायपास फॅटचा वापर आपल्या पशूंच्या आहारामध्ये त्या ठिकाणी करू शकतो आणि आपल्या पशूंमध्ये त्यांना आवश्यक ज्या ऊर्जेची गरज आहे तर ती भागवण्यासाठी आपण या रुमेन बायपास फॅटचा त्या ठिकाणी वापर करून आपल्या पशूंना निश्चितच चांगले फायदे हे देऊ शकतो.
तर मित्रांनो, हे झाले दुसरी उपाययोजना की जर आपल्या पशूंच्या शरीरामध्ये त्यांना ऊर्जेची कमतरता असेल तर चांगल्या क्वालिटीचा खुराक असेल, चारा असेल, शक्य असेल तर रुमेन बायपास फॅट्सचा वापर पशूंच्या आहारामध्ये जर केला तर आपल्या पशूंना त्या ठिकाणी त्यांची आवश्यक ऊर्जा मिळेल आणि त्यांना माजावरती आणण्यासाठी फायदा होईल. सोबतच मित्रांनो, त्यांना गर्भधारणा करण्यासाठी देखील या ऊर्जेमुळे त्या ठिकाणी चांगला फायदा हा पाहायला मिळेल. मित्रांनो, यामधील तिसरी जी काही उपाययोजना आहे तर ती म्हणजे आपण आपल्या पशूंच्या आहारामध्ये मेथी दाणा जो आहे तर त्याचा वापर करणे हे खूप गरजेचे आहे. मित्रांनो, मेथी ही मुळातच त्या ठिकाणी गरम असते आणि आपल्या पशूंना हिटवरती आणण्यासाठी ती खूप महत्त्वाचे कार्य आपल्या पशूंमध्ये करताना आपल्याला पाहायला मिळते. मग यामध्ये मित्रांनो, आपण आपल्या पशूंना जर आपल्याला माजावरती आणायचे असेल तर त्या ठिकाणी आपण दोनशे ग्रॅम मेथी दररोज आपल्या मोठ्या गाई असेल किंवा म्हैस असेल तर त्यांना कमीत कमी वीस दिवस देणे हे खूप गरजेचे आहे. यामध्येही मित्रांनो आपण तिचा त्या ठिकाणी उकडून वापर करू शकतो किंवा रात्रभर भिजवून आपल्या पशूंच्या आहारामध्ये त्या ठिकाणी वापर करू शकतो. मित्रांनो, या उपाययोजनेमुळे सुद्धा आपल्याला आपल्या पशूंमध्ये त्यांना माजावरती आणण्यासाठी नक्कीच चांगला फायदा हा पाहायला मिळू शकतो. त्यासोबतच मित्रांनो, या मेथीचा वापर करताना आपण आपल्या पशूंना जर आज मेथी चालू केली आणि आपले पशु आठ दहा दिवसांनी, बारा दिवसांनी, पंधरा दिवसांनी जर त्या ठिकाणी माजावरती आले तर पुढचे एक दोन दिवस आपण या मेथीचा वापर करून नंतर ती बंद करणे खूप गरजेचे आहे. कारण मित्रांनो, मेथीमध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये त्या ठिकाणी हीट असते, तर त्यामुळे आपल्या पशूंना आवश्यक जेवढी काही गरज आहे तर तेवढीच ती त्या ठिकाणी देणे हे खूप गरजेचे आहे. मित्रांनो, यामधील चौथी आणि सर्वात महत्त्वाची जी काही उपाययोजना आहे तर ती म्हणजे आपण आपल्या पशूंना जे काही मिनरल मिक्सचर असेल तर त्याचा वापर करणे हे खूप गरजेचे आहे. मित्रांनो, आपल्या पशूंच्या आहारामध्ये त्यांना दररोज त्यांच्या शरीरासाठी, त्यांच्या दुधाच्या उत्पादनासाठी विटॅमिन्स असतील, मिनरल्स असतील तर यांची गरज ही खूप जास्त प्रमाणामध्ये त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत असते. यामध्ये त्यांना प्रथमतः दूध उत्पादन करायचे असेल तर त्या ठिकाणी याचा वापर करतात. नंतर त्यांना माझावरती आणण्यासाठी किंवा त्यांची गर्भधारणा करण्यासाठी आपले पशु जे आहेत तर त्या विटॅमिन्स, मिनरल्सचा त्या ठिकाणी वापर करतात. तर त्यामुळे आपल्या पशूंना जर त्यांना माजावरती आणायचे असेल, त्यांची गर्भधारणा करायची असेल, त्यांचे दूध वाढवायचे असेल, आपल्या पशूंना आवश्यक एनर्जी द्यायची असेल तर त्यांच्या खुराकामध्ये मिनरल मिक्सचर आपण देणे हे खूप गरजेचे आहे की ज्यामुळे आपल्याला आपल्या पशूंमध्ये या ॲनस्ट्रसच्या ज्या काही समस्या पाहायला मिळतात तर त्या टाळण्यासाठी आपल्याला नक्कीच चांगला फायदा हा पाहायला मिळू शकतो.
मित्रांनो, या जर चार उपाययोजना आपण आपल्या पशूंमध्ये त्या ठिकाणी केल्या तर निश्चितच आपल्या पशूंना माजावरती आणण्यासाठी आणि त्यांची गर्भधारणा करण्यासाठी या चारही उपाययोजनांमुळे आपल्याला आपल्या पशूंमध्ये चांगले फायदे झालेले हे पाहायला मिळू शकतात. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या पशूंमध्ये त्यांना ज्या माजावरती न येण्याच्या समस्या आपल्याला पाहायला मिळतात तर त्या ठिकाणी आपण कमी खर्चामध्ये आणि घरगुती उपाययोजना कुठल्या आहेत त्या जर केल्या तर आपल्या पशूंना माजावरती येण्यासाठी फायदा होईल. तर या विषयावरती सविस्तर माहिती घेतलेली आहे. मित्रांनो, आपल्याला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्याला कुठल्याही प्रकारच्या शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. धन्यवाद.